गेल्या अनेक दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं आज सकाळपासून जोरदार हजेरी लावली. Ambernath आणि badlapur पट्ट्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं आता पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला कोंडेश्वर धबधबा देखील वाहू लागलाय. कोंडेश्वरचा परिसर निसर्गरम्य झाला असला तरी यंदा पर्यटकांना या ठिकाणी जाण्यास परवानगी दिली जाते की नाही हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पर्यटनासाठी नेहमीच प्रसिद्ध राहिलेला कोंडेश्वरचा धबधबा पर्यटकांना नेहमीच खुणावतो. सकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे कोंडेश्वरच्या डोंगर रांगांमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचे ओढे वाहू लागले. त्यामुळे कोंडेश्वरचा धबधबा देखील भरून वाहू लागलाय. या धबधब्याच्या शेजारीच महादेवाचं प्राचीन शिवमंदिर असल्यामुळे या ठिकाणी भाविक दर्शनासोबत पाण्यात भिजण्याचा आनंद घेण्यासाठी येत असतात. मात्र गेल्या तीन वर्षांपासून जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत या धबधब्याच्या ठिकाणी पर्यटकांना जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे यंदा देखील अशा प्रकारची बंदी घातली जाते की नाही याची उत्सुकता पर्यटकांना लागून राहिली आहे. पर्यटन क्षेत्रासंदर्भात शासन स्तरावर काहीही निर्णय झाला तरी कोंडेश्वरचा धबधबा मात्र पावसाळ्यात नयनरम्य होतो हे निश्चित. Siddhesh Harwate, Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.